दीन दुबळ्याची व्यथा साहित्यात मांडले, दीन दुबळ्याची व्यथा साहित्यात मांडले, दीन दुबळ्याची व्यथा साहित्यात मांडले. 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ वाटेगावी जन्मले. वारणा नदी काठी वाढले आणि मोठे होऊन काय केले? काय म्हाड्या बंगल्या, काय संपत्ती जमा केलं नाही, पैसा जमा केला नाही. काय केलं? दीन दुबळ्याची व्यथा साहित्यात मांडले, दीन दुबळ्याची व्यथा साहित्यात मांडले. शाहिरीने अण्णाभाऊ समाजाला घडविले. शाहिरीने अण्णाभाऊ समाजाला. अण्णाभाऊ साठे, एवढे उपकार तुमचे या ज्ञानेश्वरावरती आहेत. मरेपर्यंत हा ज्ञानेश्वर तुमच्या ऋणात राहणार आहे. म्हणून ज्ञानेश्वर सदा तुमच्या ऋणात, ज्ञानेश्वर सदा तुमच्या ऋणात. केली साहित्याची साधना, केली साहित्याची. सर्वांना विनंती आहे, आवडलं तरच टाळ्या वाजवायच्या, आवडलं तर टाळ्या वाजवायच्या. जर संच आवडला असेल, आमचं गायन आवडलं तर टाळ्या वाजवायच्या. बाकी अपेक्षा काही नाही. आदरणीय मास्तर लालू गायकवाड यांच्याकडून 101 रुपयाची भेट आलेली आहे. आमच्या कला संचावर खुश होऊन आभारी आहोत. तसेच लालू अमृत गायकवाड या आमच्या सर्व कला संचाच्या खुशीवर 21 रुपयाचं मानधन दिलेलं आहे. आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
एवढा बी समाज गरीब राहिला नाही, 21 द्यायचा.
टाळी वाजवण्याचं का म्हणतोय मी? टाळी वाजवलात म्हणजे आम्ही जे गायन करत आहोत ते तुम्हाला समजेल. नाहीतर ते म्हणतात का ते उघड्या घागरीवर पालथं पाणी काहीतरी, तसं होऊ नये. आम्ही काय सांगतो, तुम्ही टाळी वाजवलात म्हणजे जे काही सांगलो ते तुमच्यापर्यंत पोहोचलं. आता या
हो, फुलात फुल गुलाबाचे फुल, की त्या फुलास जोड नाही. की फुलात फुल गुलाबाचे फुल, की त्या फुलास जोड नाही. अन किती एक शाहीर होऊन गेले, माझ्या अण्णास जोड नाही. किती एक शाहीर होऊन गेले, की माझ्या अण्णास जोड नाही. आणि किती एक शाहीर होऊन गेले, पण माझ्या अण्णास जोड नाही.
जयंती गीत सादर करत आहोत, लक्ष असू द्यावं. हो, मातंगवाड्यात काय वाजत गाजत. मातंगवाड्यात काय वाजत गाजत, जोरदार तयारी केली, जोरदार तयारी झाली. मातंगवाड्यात काय वाजत गाजत जोरदार तयारी झाली. मातंगवाड्यामध्ये.
काहीतरी वाजायला लागलं, काहीतरी झगमग झगमग लाईट लागली. का का लागली? आतापर्यंत कधी लागली नाही, वर्षामध्ये पहिल्यांदा दिसायली. मातंगवाड्यात काय वाजत गाजत, जोरदार तयारी झाली, जोरदार तयारी झाली. का? माझ्या अण्णा भाऊची जयंती. हो, अण्णा जयंतीचं नाव आपलं व्हावं, अण्णा जयंतीचं नाव आपलं व्हावं. मौजे झरी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेचा जयंती सोहळा होत आहे आणि सर्वांच्या मनामध्ये एकच इच्छा आहे की आपण करत असलेला अण्णाभाऊ साठे जयंतीचं नाव आपल्या मंडळमध्ये तरी झालं पाहिजे. वा, काय झरीची जयंती होती, काय झरीची जयंती झाली. 10 खेड्यांना तरी आपल्या गावाचं नाव घ्यावं. या सर्व वाद्यकामावर खुश होईल लाईनमॅन. 20 रुपयाचे भेट आलेले आहे, कृपया नाव मला थोडं ओळखू नाही गेलंय, माफ करा, येऊन सांगा, मी नाव डबल घेईल. तर झरी येथे होत असलेल्या जयंतीचं नाव अख्ख्या खेड्यापाड्यामध्ये झालं पाहिजे. काय झरीची जयंती होते, काय कार्यक्रमाचं नियोजन आहे, काय लाईट झकाझक असते. म्हणून सर्वजणांच्या मनामध्ये हेच असतं की हो, अण्णा जयंतीचं नाव आपलं व्हावं. म्हणून काम करती रंक आणि राव. अण्णा जयंतीचं नाव झालं पाहिजे म्हणून सगळेच कामाला लागले. कोणी लाईन धरालं, कोणी पामलेट वाटलं, कोणी घराणे बांधलं, सगळेजण कामाला लागले. का की आपल्या जयंतीचं नाव झालं पाहिजे, झरीच्या जयंतीचं नाव झालं पाहिजे म्हणून सगळे कामाला लागले. आणि त्याच्यामध्येच लहुजी युथ सेना, काय नऊ तरुण आहेत, सगळ्यांची एकी खरोखरच. हो, लव अण्णा जयंतीचं नाव आपलं व्हावं, मनोज काम करती रंग आणि डाव. लहुजी सैनिकांची बातच निराळी, लहुजी सैनिकांची बातच निराळी. जोरदार तयारी झाली, बघा बघा, जोरदार तयारी झाली, माझ्या अण्णा भाऊची जयंती आली. हो, नव्या नव्या कपड्यानं करून आपला साज, नव्या नव्या कपड्यानं करून आपला साज. जयघोष अण्णाचा करतो हा समाज. नव्या नव्या कपड्यांना करून आपला साज, जयघोष अण्णाचा करतो या समाज. अण्णाभाऊ साठेची जयंती म्हणला नवीन ड्रेस टाकायचं. आता उद्या बघा, उद्या बघा कसे येतात आता नवीन ड्रेस, नवीन साडी, सगळं काही नवीन टाकून सगळे माझ्या माय माऊल्या, माझ्या बहिणी, माझे भाऊ सगळे नवीन कपडे परिधान करून जयंतीला मोठ्या उत्साहाने येतात आणि अण्णाभाऊ साठेचा जयघोष करतात. बघू बरं झरी येथील जयघोष कसा असतो. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा. वा वा, एकच आवाज आला.
कोणाचंच लक्ष नाही.
जीव आहेत की सगळ्यामध्ये म्हणायलो, जीव आहेत की असंच डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा.
हा, इथे दिसला जीव. आता माग नाही, एक वेळेस मागून तुम्ही नका म्हणू. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा. येईल, येईल. आता इंजन गरम व्हायला, इंजन गरम व्हायला. एकदा इंजन गरम झालं, हे झरीवाल्याला सगळ्याला ओळखून आहो बरं का. त्यांचं इंजन केव्हा गरम होते? सकाळी 4ला. आता काहीच होईना. सकाळी 3-4 वाजले तेव्हा इंजन गरम राहते त्याचं. मग कळते झरी, हा झरीला आले आम्ही. आता कळते आम्हाला. 3ला कळते, हा झरीला आल्या. आता इंजन गरम राहू द्या की बघू. हो, नव्या नव्या कपड्याने करून आपला साज. जयघोष अण्णाचा करतो हा समाज. साऱ्या गावाला ही बातमी कळाली. साऱ्या गावाला बातमी कळाली. कोणती? मांगोड्यामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती आहे. कधी कळाली? जेव्हा मांगोड्यात वाजाय गाजाय सुरू झालं, लाइटिंग लागली, फराळी लागली, काहीतरी आवाज मांगोड्यातून आला की हे खबर कोणाला लागली? गावात लागली. साऱ्या गावाला ही बातमी कळाली. जोरदार तयारी झाली, जोरदार तयारी झाली. कारण माझ्या अण्णाभाऊची जयंती आली. हो, गायन ऐकण्यास होती सारे गोळा, गायन ऐकण्यास होती सारे गोळा. आणि नागठाणवाले आले पण, आणि त्यांचं गायन ऐकण्यासाठी या ठिकाणी समाज गोळा झालेला आहे. म्हणून गीतात म्हणतोय, गायन ऐकण्यास होती सारे गोळा, गायन ऐकण्यास होती सारे गोळा. शाहीर जलसाने रंगला हा सोहळा. अतिशय उत्कृष्ट असा साऊंड. ज्ञानेश्वर संताची किमयाच नाही.
ज्या प्रकारे तुम्ही इथं तयारी केल्या, कशाची? जयंतीची. जयंती कशी करायची नियोजन लावल्या, तसंच आम्ही बी तयारीने आल्या. तुम्ही जोरदार तयारी केल्या, आम्ही जोरदार तयारीने आल्या. म्हणून जोरदार तयारी केली, जोरदार तयारी केली. वाड्यात काय वाजत गाजत. जोरदार तयारी झाली, जोरदार तयारी झाली. माझ्या अण्णाभाऊची जयंती आली.
हर्षिता दिगंबर पिंगळे. हर्षिता दिगंबर पिंगळे.
हर्षिता दिगंबर पिंगळे, सुमठाणा, सुमठाणेकर यांच्याकडून 51 रुपये.
थोडं वाढवा. हा.
परमेश्वर मार्गे.
वाटेगाव त्यांचा अण्णाभाऊ.
काळजावर पूर्ण नाव, काळजा.